नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, 25 जुलैपासून चालू होतो आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये केली जाते भगवान शिवशंकराची अतिशय उच्च कोटीची रुद्राभिषेक सेवा. तर हा रुद्राभिषेक आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत आणि ज्या ज्या लोकांना ही रुद्राभिषेक सेवा करणं शक्य नाही, वेळ कमी असतो, त्यांनी कोणती सेवा करायची आहे हे व्हिडिओमध्ये मी पुढे सांगितलेलं आहे. तर मंडळी, श्रावण महिना चालू होण्याआधी आपल्या घरी 3 वस्तू आणायच्या आहेत. कोणत्या आहेत त्या, त्याचा डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण शिवलिंग आणलेलं असेल किंवा आपल्या देवघरामध्ये पूर्वीचं असेल, भरीव शिवलिंग असावं, तर त्या शिवलिंगावरती किंवा रुद्रयंत्रावरती जे शिवशंकर महाराज महादेव भगवान यांचं आसन मांडलं गेलेलं आहे त्या रुद्रयंत्रावरती गळती लावून आपल्याला अभिषेक चालू करायचा आहे. आणि ही गळती आपल्याला एखादं मोठं परात किंवा मोठं भांडं यामध्ये लावायचे आहे. आपल्या गळतीचं जर पाणी गळण्याचं स्पीड जर जास्त असेल तर ना त्यामध्ये छोटंसं आपण कापसाची किंवा दोरा असा घातला तर तो ड्रॉप आहे ना अगदी सावकाश पडतो. किंवा मग आपण अगदी मोठं भांडं, मोठी परात ठेवली तर ते परात भरेपर्यंत आपला रुद्राभिषेक होतो. त्यामुळे प्रत्येकाच्या गळतीचा, पाण्याचा गळण्याचा स्पीड त्यावरती आपण भांडं ठरवायचं आहे. ह्या पद्धतीने भांडं लावायचं आहे. तुम्ही रुद्रयंत्रावरती करा किंवा तुम्ही शिवलिंगावरती हा अभिषेक चालू करू शकता. तर सुरुवातीला आपल्याला शिवमहिम स्तोत्र हे एक वेळेस घ्यायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष एक वेळेस घ्यायचं आहे, श्रीराम रक्षा स्तोत्र ह्याचे 1 ते 9 श्लोक आपल्याला एक वेळेस घ्यायचे आहेत. त्यानंतर श्रीरुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन आपल्याला एक वेळेस घ्यायचं आहे. शिवकवच आपल्याला एक वेळेस घ्यायचं आहे. शिवगायत्री मंत्र आपल्याला 11 वेळेस घ्यायचा. महामृत्युंजय मंत्र आपल्याला 11 वेळेस घ्यायचा आहे. नंतर महामृत्युंजय मंत्र पंचप्रणयुक्त आपल्याला 11 वेळेस घ्यायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळेस घ्यायचा आहे. संजीवनी मंत्र 11 वेळेस घ्यायचा आहे. कालभैरव अष्टकम एकदा घ्यायचं आहे. शिव अष्टोत्तर नामावली एक वेळेस घ्यायचं आहे, जे आपल्याला 108 बेलपत्र वाहताना घ्यायचं आहे. तुमच्याकडे एक जरी बिल्वपत्र असलं तरी तुम्ही ते शिव अष्टोत्तर नामावली 108 वेळेस घ्यायचं आहे. त्यानंतर शिवशंकर ध्यान, जे शिवशंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे जे आहे ते आपल्याला 11 वेळेस घ्यायचं आहे. तर हे असा रुद्र आहे. आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, जी आरती आपल्या नित्यसेवे ह्या ग्रंथामध्ये आहे आणि ही सर्व जी सेवा आहे ती आपल्याला नित्यसेवा या ग्रंथामध्ये आहे, मिळते आहे, प्राकृतमध्ये आहे, संस्कृतमध्ये आहे. जर तुमच्याकडे नित्यसेवा ह्या ग्रंथ हे पुस्तक नसेल तर तुम्ही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग ह्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यावरती जे अभिषेक केले जातात रुद्राचे ते ऑनलाईन लावून त्या पद्धतीचा आपण अभिषेक करू शकतो. म्हणजे एक साईडला मोबाईल लावायचा आणि एक साईडला गळती लावायची, तसाही अभिषेक चालतो, तो देखील रुद्रच मानला गेलेला आहे. जर आपल्याकडे नित्यसेवा पुस्तक नसेल, ग्रंथ नसेल तर आता घरोघरी स्वामी सेवेकरी आहेत, त्यामुळे प्रत्येकाकडे हा ग्रंथ उपलब्ध असेलच. नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील सर्च करून तो पूर्ण रुद्राभिषेक वाचू शकता, पाहू शकता. आणि तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये जी मी तुम्हाला मंत्र स्तोत्र सांगितलेले आहेत त्याची देखील पूर्ण जे स्टेप्स आहेत त्या सर्व देती आहे. त्यानंतर आपल्याला आरती झाल्यानंतर परत एकदा एक माळ करायची आहे महामृत्युंजय मंत्राची. आता ही जी सेवा मी सांगते आहे ही प्रत्येकाने आपापल्या वेळेनुसार करायची आहे. आणि ह्या पूर्ण रुद्राला आपल्याला 45 मिनटं तर 1 तास इतका कालावधी लागतो. जर तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही लघुरुद्र घ्यायचा आहे. मी सुरुवातीला सांगितला तो आहे महारुद्र आणि आता मी सांगते आहे लघुरुद्र. तर त्यामध्ये गणपती अथर्वशीर्ष, शिवमहिम स्तोत्र, त्यानंतर शिवकवच, शिवगायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र आणि कालभैरव अष्टकम आणि शिव अष्टोत्तर नामावली, शिवशंकर ध्यान, त्यानंतर श्रीसुक्तम इतकी सेवा घ्यायची आहे. ह्याला फक्त आणि फक्त 15 मिनिटे लागतात. तुम्ही कितीही गडबडीत असू द्यात, जितकं महारुद्र केल्याचं पुण्य आहे तितकंच लघुरुद्र केल्याचं देखील आहे. त्यामुळे आजकाल नोकरदार वर्ग आहे, महिला नोकरीनिमित्त बाहेर जात आहेत, त्यामुळे त्यांना एक एक तास, पाऊण पाऊण तास एका ठिकाणी बसून सेवा करणं शक्य होत नसेल, त्यांच्यासाठी ही सेवा आहे लघुरुद्राची. आणि ती देखील सेवा पूर्ण आपल्या नित्यसेवेमध्ये आहे. त्यामुळे काहीही मनात न आणता मनापासून भगवान शिवशंकराची ही सेवा करा आणि भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घ्या. आपल्या घरातील काही बाधा असेल, कोणी व्यसनाधीन झालेला असेल, कोणाला काही आजार असेल किंवा घरातल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील ही सेवा खूप महत्त्वाची आहे. घरातल्या सर्वांनी हे तीर्थप्राशन करायचं आहे. घरातली फरशी पुसताना देखील ते थोडंसं तीर्थ त्यामध्ये घालायचं आहे आणि आपली जेवढी जागा आहे, जेवढा आवार आहे त्यामध्ये हे तीर्थ शिंपडायचं आहे.
भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त करून घ्या. तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना हवा असेल त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, कारण सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं यासारखं दुसरं कोणतंही पुण्य नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. चला तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार.